नगर जिल्हा म्हणजे सगळे सोयऱ्यांचा जिल्हा. विखे, थोरात, तनपुरे, गडाख, मुरकुटे, काळे, कोल्हे अशा दिग्गजांचा हा जिल्हा. या जिल्ह्याच्या राजकारणाचं वैशिष्ट्य म्हणजे ते पक्षापेक्षा वैयक्तिक राजकारणाला आणि हितसंबंधांना प्रत्येक निवडणुकीत महत्त्व दिलं जातं. येथे प्रत्येक नेत्याच्या तीन तीन पिढ्या राजकारणात आहेत. तेव्हा याच जिल्ह्यात आता लक्ष लागले ते दोन हजार चोवीसच्या निवडणुकांकडे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यापैकी कोणाचीच या जिल्ह्यातील यादी जाहीर झालेली नाहीये. पण नगर दक्षिण मतदारसंघाची सगळ्यात जास्त चर्चा सुरू आहे. त्यात ही चर्चा आहे ती निलेश लंकेंची. निलेश लंके नेमक्या कोणत्या गटात आहेत? लोकसभा लढवण्याची त्यांची खरंच ताकद आहे का? सुजय विखे यांना लंके आव्हान देऊ शकतात का? आणि मुळात म्हणजे निलेश लंके यांना नगर दक्षिण मधून उमेदवारी मिळणार का? ते शरद पवार गटात जाणार का? असे प्रश्न खूप आहेत. या सगळ्याचीच उत्तरं जाणून घेऊया पुढच्या काही मिनिटात. मुंबईतील आमदार निवास म्हणजे कार्यकर्त्यांच्या हक्काची जागा. या आमदार निवासात आमदार कमी आणि कार्यकर्ते जास्त मुक्कामाला असतात. आणि या आमदार निवासात एकेका आमदाराच्या खोलीत पंधरा ते वीस कार्यकर्ते पडीक असतात. एक आमदार स्वतःच्या खोलीत एका रात्री मुक्कामाला आला, पण खोलीतले कार्यकर्ते गाढ झोपले होते आणि जागाच नव्हती. मग हा आमदार कोणतीही आव न आणता शांतपणे जमिनीवर झोपला. सकाळी उठला तेव्हा कार्यकर्त्यांना ही गोष्ट कळाली आणि हा आमदार म्हणजे निलेश लंके. कधी जमिनीवर झोपणं असो किंवा शासनाविरोधात केलेलं उपोषण, तर कधी जम्बो कोविड सेंटरमध्येच केलेला मुक्काम, निलेश लंके हे पहिल्याच टर्ममध्ये जनतेच्या गळ्यातले ताईत बनलेत. पण निलेश लंकेचा राजकीय प्रवास हा सहज सोपा नव्हता, त्यात अनेक चढ उतार राहिलेत. लंकेंचा प्रवास हा शिवसेना पक्षातून सुरू होतो. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी निलेश लंके हे शाखा प्रमुख बनले. दोन हजार सतराला निलेश लंके जिल्हा परिषदेची निवडणूक जिंकले, पण नंतर लंकेंच्या आयुष्यात एक ट्विस्ट आला, ज्यामुळे त्यांना शिवसेना सोडावी लागली. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठराला ठाकरे पारनेरच्या दौऱ्यावर आलेले असताना त्यांच्या दौऱ्यात गोंधळ झाला. काही कार्यकर्त्यांकडून दगडफेक करण्यात आली आणि याचं कापर निलेश लंकेंच्या डोक्यावर फोडण्यात आलं. विजय औटी हे तेव्हाचे सेनेचे आमदार होते आणि या घटनेचा परिणाम म्हणजे निलेश लंके यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली. निलेश लंकेंनी त्यांचं काम चालूच ठेवलं. याच काळात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुका लागल्या. राष्ट्रवादी काँग्रेस तेव्हा योग्य उमेदवाराच्या शोधात होती. निलेश लंके यांचा राष्ट्रवादी प्रवेश झाला आणि नंतर जो घडला तो इतिहास घडला. अजित पवार यांनी लंके यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामागं महत्त्वाची भूमिका होती.
आणि जेव्हा राष्ट्रवादी फुटली तेव्हा निलेश लंके हे अजित पवारांच्या गटात गेले आणि त्यामुळेच याबद्दल कोणालाच आश्चर्य वाटलं नाही. पण आता निलेश लंके पुन्हा एकदा कोलांटी उडी मारणार असं म्हटलं जाते. निलेश लंके हे लवकरच शरद पवार यांच्या गटात प्रवेश करणार आहेत असं देखील सांगितलं जाते. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून निलेश लंके निवडणूक लढणार असल्याची चर्चा. भाजपचे खासदार आणि विखे घराण्याची चौथी पिढी सुजय विखे हे आता या मतदारसंघातून खासदार आहेत. दोन हजार एकोणीसला तत्कालीन खासदार असलेले दिलीप गांधे यांचं तिकीट कापून सुजय विखे यांना तिकीट देण्यात आलं होतं. शरद पवार विरुद्ध बाळासाहेब विखे अशी ऐतिहासिक वादाची किनार असलेला हा मतदारसंघ आहे. नगर जिल्ह्यात दोन लोकसभा मतदारसंघ आहेत, नगर उत्तर आणि नगर दक्षिण. नगर दक्षिणमध्ये सुजय विखे खासदार आहेत. तेव्हा यंदा सुजय विखे यांना भाजपकडून तिकीट मिळालं तर त्यांच्या विरोधात निलेश लंके हे उमेदवार असतील अशी अटकळ बांधली जाते. निलेश लंके हे आत्ता जरी अजित पवार गटात असले तरी नगरमध्ये लंकेंच्या विविध विकास कामांचे जे बॅनर लागले आहेत त्यावर शरद पवारांचा फोटो आहे. नगरमध्ये अमोल कोल्हे यांच्या महानाट्याचा जो प्रयोग लावला होता तो सुद्धा निलेश लंके यांनीच. त्यामुळे अजित पवारांच्या गटात असून सुद्धा शरद पवारांचे बॅनरवरचे फोटो, अमोल कोल्हेंच्या नाटकाचे आयोजकत्व यामुळे निलेश लंके यांच्या भूमिकेवर सध्या प्रश्नचिन्ह निर्माण आहे. तेव्हा खासदारकीसाठी निलेश लंके इच्छुक आहेत याची चर्चा इथूनच सुरू झाली. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात नगर शहर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत जामखेड, शेवगाव पाथर्डी, राहुरी हे सहा मतदारसंघ येतात. सहापैकी नगर, पारनेर, कर्जत जामखेड, राहुरी येथे अनुक्रमे संग्राम जगताप, निलेश लंके, रोहित पवार, प्राजक्त तनपुरे हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. तर श्रीगोंदा आणि पाथर्डीमधून बबनराव पाचपुते आणि मोनिका राजळे या आमदार आहेत. निलेश लंके यांची सुद्धा स्वतःची मतदारसंघात कामं, ताकद आणि लोकप्रियता जास्त आहे. त्यात जर लंकेंना शरद पवारांची साथ मिळाली तर गणित नक्कीच बदलू शकतं. नगर शहराचं वैशिष्ट्य म्हणजे या शहरात तब्बल पंचवीस वर्ष शिवसेनेचा आमदार होता. हिंदुत्ववादी मताची एक गट्टा वोट बँक येथे आहे. त्यामुळे शरद पवार यांना उद्धव ठाकरेंची साथ मिळाली तर इथलं समीकरण नक्की बदलू शकतं. तेव्हा नगर दक्षिण मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस हा एक प्रबळ पक्ष आहे जो निवडणूक जिंकू शकतो. अर्थात महायुतीत ही जागा भाजपकडे जाणार असून मविआच्या जागा वाटपात ही ही जागा शरद पवार गटाला मिळू शकते. तेव्हा निलेश लंकेंनी ही राजकीय संधी हेरली असून त्यानुसार ते शरद पवारांच्या पक्षाच्या उंबरठ्यावर उभे आहेत. आता फक्त प्रवेशाची औपचारिकता बाकी आहे. तरी नगर दक्षिण मतदारसंघातून कोण निवडणूक लढवणार याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.